नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत संक्रांतीच्या दिवशी बोरन्हाण का करतात आणि संक्रांतीचा संक्रांतीला बोरन्हाण का करू नये, का करतात? हा प्रश्न ऐकायला साधा वाटतो, पण त्यामागे धार्मिक श्रद्धा, आयुर्वेदिक कारणे, ऋतू बदलाचे संकेत आणि लोकजीवनातील आहेत. मकर संक्रांत हा सण सूर्याच्या मकर राशीत प्रवेशाच्या, उत्तरायणाच्या प्रारंभाचा, ऋतू परिवर्तनाचा प्रतीक मानला जातो. ह्या दिवसापासून दिवस मोठे होऊ लागतात, थंडी हळूहळू कमी होऊ लागते, निसर्गात बदल जाणवू लागतो. म्हणूनच संक्रांत ही केवळ धार्मिक नव्हे तर नैसर्गिक सं संक्रमणाची वेळ आहे. बोर म्हणजेच काय, त्याचे महत्त्व. बोर हिवाळ्यात येणारे फळ, ग्रामीण भागात सहज उपलब्ध, आयुर्वेदात औषधी मानले जाते. आयुर्वेदानुसार बोर शरीरातील उष्णता वाढवते, पचनशक्ती सुधारते, कफ आणि वात दोषावर परिणाम करते. पण याच गुणधर्मामुळे काही काळजी घेणे आवश्यक मानले जाते. बोरन्हाण म्हणजे नेमके काय आहे आपण बघूया. ग्रामीण व पारंपरिक भाषेत बोरन्हाण म्हणजे संक्रांतीच्या दिवशी बोर उकळून किंवा बोर टाकून पाणी गरम करून आंघोळ करणे. काही ठिकाणी तर बोर चिरून पाण्यात टाकतात, त्या पाण्याने स्नान करतात. तीळ पण आंघोळीच्या पाण्यात टाकतात. ते शब्द हे शुद्ध पा औषधी आणि पवित्र मानले जाते. संक्रांतीला बोरन्हाण का करतात, ह्या परंपरागत कारणे आहेत, आपण जाणून घेऊया. शरीरशुद्धी आणि आरोग्य. हिवाळ्यात त्वचा कोरडी होते, सांधेदुखी, सर्दी, कफ वाढतो. बोरयुक्त पाण्याने आंघोळ केल्यास शरीराला उष्ण मिळते, कफदोष कमी होतो, अंगातील जडत्व कमी होते. नंबर दोन, ऋतू बदलाशी जुळवून जुळवून घेण्यासाठी. संक्रांत म्हणजे थंडीचा कळस ओलांडण्याचा काळ. या काळात शरीराला अचानक बदल सहज सहन करावे लागतात. बोरन्हाण हे शरीराला ऋतू बदल बदलासाठी तयार करण्याचे एक साधन मानले जाते. व नंबर तीन, लोकवैद्यकीय आणि अनुभव. पूर्वी डॉक्टर, औषधे सहज उपलब्ध नव्हती, त्यामुळे लोक अनुभवातून उपाय शोधत. पिढ्यानपिढ्या अनुभवातून बोरन्हाण उपयोगीच ठरल्याने परंपरा रूढ झाली. मग संक्रांतीला बोरन्हाण का करू नये असेही का म्हटले जाते? तर काही भागात असेही सांगितले जाते की संक्रांतीला बोरन्हाण करू नये, कारण यामागेही काही कारणे आहेत. उष्ण अतिउष्णतेचा धोका. बोराने बोराचे गुण उष्ण असल्याने आधीच उष्ण प्रकृती असलेल्या व्यक्तींना अंगावर फोड, खाज त्रास होऊ शकतो, म्हणूनही बोरन्हाण केलं जात नाही. सर्वांसाठी एकच नियम नसे. तर नंबर दोन, लहान मुले आणि वृद्ध. लहान मुले व वृद्ध तापमान बदलाला संवेदनशील, त्यांना बोरन्हाणामुळे थंडी, ताप होण्याची शक्यता, म्हणून काही घरामध्ये त्यांना बोरन्हाण टाळले जाते. नंबर तीन, प्रदेशानुसार बदल. कोकण, विदर्भ, खानदेश हवामान, पाणी, जीवनशैली वेगळी आहे, म्हणून परंपराही वेगवेगळ्या, धार्मिक आणि प्रतिकात्मक आहेत. अर्थ संक्रांत दानधर्माचा सण हा शुद्धतेचा दिवस आहे.
बोर हा काटेरी झाडावर येणारे गोड फळ आहे. जीवनातील कष्टावर कष्टानंतर मिळणाऱ्या सुखाचे प्रतीक बोरन्हाण म्हणजेच जन जुने जुने दोष, नकारात्मकता झटकून नवीन सकारात्मक जीवनाची सुरुवात. स्त्रियांसाठी बोर हे न बोरन्हाणाचे महत्त्व हे परंपरेनुसार स्त्री ही घरची ऊर्जा मानली जाते. म्हणूनच तिच्या आरोग्याची विशेष काळजी. ऋतू बदलतात, तिला संरक्षण. बोरन्हाण हा मासिक पाळी, अंगदुखी, थंडीचे त्रास कमी करण्यासाठी उपयुक्त मानले गेले आहे. आधुनिक दृष्टिकोनातून विचार केला तर आज वैद्यकीय सुविधा पण उपलब्ध आहे. प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे, म्हणून अंधश्रद्धेपेक्षा समजूतदारपणा महत्त्वाचा आहे. जर शरीराला सूट होत नसेल तर बोरन्हाण चालेल चालेल त्रास होत असेल तर टाळणे योग्य. परं परंपरा पाळावी की नाही? खरा प्रश्न हा नाही की बोरन्हाण करावे की नाही. खरा प्रश्न आहे, आपण परंपरेचा अर्थ समजून घेतो का? परंपरा हा अनुभवातून जन्माला येते, काळानुसार बदलायला हवी. समतोल मार्ग: घरातील ज्येष्ठांची परंपरा जाणून घ्यावी. स्वतःच्या आरोग्याचा विचार करावा. गरज असल्यास जबाबदारी टाळावी जबरदस्ती टाळावी. संक्रांतीला बोरन्हाण करण्याची परंपरा ही केवळ अंधश्रद्धा नसून त्यामागे आरोग्य, ऋतू बदल, लोकानुभव आणि धार्मिक प्रतिकात्मकता दडलेली आहे. मात्र प्रत्येक परंपरा सर्वांसाठी बंधनकारक नसते. परंपरा जपा, पण विवेक गमावू नका. आजच्या काळात समजून घेऊन पाळलेली परंपरा टिकते, अंध अंधपणे पाळलेली परंपरा तुटते. म्हणूनच संक्रांतीला बोरन्हाण करावे की नाही हे व्यक्ती, प्रकृती आणि परिस्थितीवर अवलंबून आहे, असे समजणे हेच खरे शहाणपण आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ तु आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.